दिवाळीच्या पदार्थामध्ये सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजे करंजी, ती सुद्धा खुसखुशीत. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करंजीची रेसिपी बघणार आहोत आणि टिप्स सहित आणि प्रमाणात आपण आज करंजी बघणार आहोत. तर चला आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आज आपण जी करंजी बनवणार ती मैदा आणि रवा वापरून आपण बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण घेतलं आहे बारीक रवा म्हणजेच झिरोचा रवा. कपाच्या मापाने बघितलं तर 1 कप हा रवा आहे, त्याचप्रमाणे हा पाव किलोचा हा कप आहे. आता ह्याच कपाच्या मापाने आपल्याला मैदा घ्यायचा आहे. हा कप म्हटलं तर पाव किलोचा आहे, म्हणजे आपल्याला सेम माप घ्यायचं आहे. 1 कप मैदा तर 1 कप आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. प्रमाण आहे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, ते तुम्ही बघायला विसरू नका. रवा आणि मैदा हे दोन्ही आता आपल्याला एका प्लेटमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता पाव चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहे, जेणेकरून रवा आणि मैदा आपण घेतलेला आहे तो सर्व मिक्स केल्यामुळे आणि त्याचप्रमाणे मीठसुद्धा घातलेलं ते व्यवस्थित लागलं पाहिजे. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल म्हटलं तर कडकडीत असं गरम करून तेल घालायचं आहे. आता कपाच्या मापाने मी इथे 2 कप म्हणजे टोटल आपले अर्धा किलोचं हे प्रमाण झालं आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात आपल्याला 50 ml तेल घ्यायचं आहे आणि कपाच्या मापाने म्हटलं तर तुम्हाला पाव कप इथे तेल घ्यायचं आहे. आता इथे ना मी कपाच्या मापाने पाव कप मी हे तेल घेतलेलं आहे आणि इथे ना बिलकुल कमी जास्त वगैरे तुम्ही तेल करू नका, एकदम परफेक्ट असं याचं माप आहे. आता इथे तेल गरम करण्यासाठी मी इथे भांडं घेतलेलं आहे आणि तेल आपण गरम करून मी गरम करून घेतलं आणि कडकडीत असं गरम केलं आहे.
आता इथे तेल घेऊया.
आता गरम तेल कसं झालं हे आपल्याला समजायचं आहे. ह्यातलं ना मी थोडंसं पीठ घेते आणि हे तेलामध्ये टाकून घेते. आता पीठ टाकल्यानंतर हे लगेच असं हे पीठ आहे वरती येते, म्हणजे हे कडकडीत असं हे तेल गरम झालं आहे. आता हे तेल आहे हे सर्व आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथे तेल आहे ना हे सर्व आपण जेवढं घेतलं तेवढं एकदम टाकायचं आहे, थोडं थोडं करून घालायचं नाही आहे, कारण जेवढं तेल गरम गरम घालतील तेवढी करंजी आहे ही खुसखुशीत होते, म्हणून सर्व एकदम घालून घ्यायचं. आणि एका चमच्याने हे तेल आहे, तेल घातल्यानंतर हे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल हे बऱ्यापैकी गरम असतं आणि हाताला चटके लागू नये म्हणून सर्वप्रथम आपल्याला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थंड करून घ्यायचं आहे.
आता हे सर्व मी थंड करून घेतलं. त्यानंतर आता आपल्या हाताच्या साहाय्याने पिठाला तेल आहे हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जेवढं आपण गरम केलेलं तेल आहे हे पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळे करंजी आहे ही खुसखुशीत तयार होते.
ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीनेच आपल्याला तेल हे पिठाला लावून घ्यायचं आहे.
त्यामुळे काय होतं तर करंजी आहे ना एकदम मस्त अशी खुसखुशीत होते. बघू शकता आता मी दोन्ही हातावर पीठ घेऊन हे कसं मिक्स करते, अशा पद्धतीनेच आपल्याला पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठाला तेल हे व्यवस्थित लागलं जातं. आता सर्व तेल आहे ना हे पिठाला मी व्यवस्थित लावून घेतलं. आता पिठाला तेल कसं लागलं हे तुम्हाला समजायचं असेल तर काय करायचं, पीठ आहे ना असं मस्त मिक्स करायचं, हातामध्ये घ्यायचं आणि घट्ट असा गोळा करून बघायचा, जेणेकरून हा गोळा आहे तो लगेच बनला जातो, म्हणजे ह्या पिठाला व्यवस्थित हे तेल लागलं गेलं आहे हे आपल्याला समजून जातं. तेल आहे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
आता इथे पीठ मळण्यासाठी मी दुधाचा वापर करणार आहे. इथे मी 2 कप टोटल आपलं पीठ झालं होतं, मी 1 कप इथे दूध घेतलेलं आहे. इथे जर तुम्हाला पाण्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही पाणीसुद्धा घेऊ शकता आणि पीठ मळू शकता. आता इथे थोडं थोडं दूध टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप आहे की इथे आपल्याला दुधाचा वापर जो करायचा आहे तो थोडा थोडा करूनच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे की पीठ मळताना आपल्याला हे थोडंसं लूज पीठ मळायचं आहे, जेणेकरून ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि आपल्याला हे पीठ आहे हे उमलायला ठेवायचं आहे आणि उमलल्यानंतर रवा हा फुलला जातो, त्यामुळे ना दुधाचा वापर थोडा आपण इथे थोडा थोडा करून वापरून घेणार आणि थोडं लूजसर असंही पीठ मळून घेणार आहोत. दुधामुळे ना करंजी खूप छान बनते आणि सॉफ्ट देखील बनते. आता इतकं मी जेवढं तुम्हाला प्रमाण दाखवलं आहे त्या पद्धतीनेच तुम्ही सर्व प्रमाण वापरून घ्या आणि करंजी हे तुमची नक्कीच खुसखुशीत बनणार आहे.
आता हे पीठ आहे मी मस्त असं मळून घेतलं, बघू शकता इतकं सॉफ्ट आहे, इतकं मी मळून घेतलं आहे. आता इथे ना मी थोडासा तेलाचा वापर करणार आहे, थोडंसं तेल घ्यायचं हाताला आणि पुन्हा हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. आता इथे मी दुधाचा वापर केला होता, जवळजवळ मी 1 कप इथे दूध घेतलेलं होतं, बऱ्यापैकी इथे ना पाव कप अजून शिल्लक आहे, म्हणजे इतकं आपल्याला दूध लागते, दूधसुद्धा आपल्याला जास्त काही लागत नाही. आता हे पीठ आहे 1-2 मिनिटासाठी तेल लावल्यानंतर असं मळून घ्यायचं आहे. आता पीठ आहे मी 2 मिनिटासाठी मळून घेतलं. आता हे पीठ आहे आपण झाकून घेऊया, एक अर्धा तासासाठी हे पीठ आहे आपण हे उमलायला ठेवून देऊया. अर्धा तास झालेला आहे. आता पीठ आपल्याला उमललं आहे ते बघायचं आहे. तर आता बाऊल आहे हा आपण काढून घेऊया आणि मस्त असं हे पीठ आहे हे खूप छान फुललेलं आहे. आता 1-2 मिनिटासाठी पुन्हा आपल्याला हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. करंजीचं पीठ आहे हे खूप छान भिजलेलं आहे, मऊसूद असं हे झालेलं आहे. आता हा आपल्याला पूर्ण गोळा आहे 1-2 मिनिटासाठी मी मळून घेतलेला आहे. पण हे सर्व पीठ आहे हे आपल्याला जेवढं लागेल ना करंजीसाठी तेवढंच मळून घ्यायचं आणि बाकीचं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि ते सुद्धा आपण ना ह्याच बाउलमध्ये आपण झाकण लावून ठेवून देऊया.
आता जेवढं मला करंजीचे गोळे बनवायचे तेवढंच मी हे पीठ घेतलेलं आहे. 1-2 मिनिटासाठी मस्त असं मळून घ्यायचं आणि त्यानंतर असं आपण गोळा हा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीला कसं पीठ मळून घेतो त्याचप्रमाणे थोडंसं मळून घ्यायचं, त्याचप्रमाणे आपल्याला चपाती जशी आपण लाटतो त्याचप्रमाणे लाटून घ्यायची. आता इथे मी सर्व तयारी केली आहे. सारण आहे हे सुद्धा रेडी झाले आहे. सारण म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे, आत्ताच मी व्हिडिओ अपलोड केले आहे. दोन पद्धतीने सारण कसं बनवायचं अर्धा किलोच्या प्रमाणात, तेच आहे सारण. आता मी पुन्हा हे रेडी सारण करणार नाही, कारण आपण जर का पुन्हा हे सारण दाखवलं तर व्हिडिओ मोठा होतो आणि स्किप होतो. आणि दिवाळी म्हटलं तर भरपूर अशी कामं असतात, त्याच्यासाठी आपण काय करायचं, सारण हे अगोदरच रेडी करून ठेवायचं आणि त्यानंतर आपण करंज्या करायच्या, म्हणजे आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता इथे ना मी हे लाटून घेणार आहे, त्यासाठी सुद्धा मी इथे पोलपाट घेतलेला आहे. आता लाटण्यासाठी इथे मी मैदा घेतला आहे, थोडासाच घ्यायचा आहे, खूपसुद्धा आपल्याला मैदा इथे वापर करायचा नाही आहे. आणि लाटून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती कशी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला ही चपाती आहे अशी लाटून घ्यायची आहे. आता चपाती आहे ती आपण जशी पातळ लाटतो तेवढीच आपल्याला इथे पातळ अशी लाटून घ्यायची आहे, एकदम पातळ देखील लाटायची नाही आहे. आणि जर का तुम्ही एकदम जाड ठेवली तर मग ती करंजी आहे ही खुसखुशीत होत नाही, त्याच्यासाठी ना ही आपल्याला चपातीप्रमाणेच हे लाटून घ्यायचं आहे. आता ही चपाती आहे ही मी लाटून घेतली आहे आणि इतकी अशी ही पातळ लाटलेली आहे. आता इथे ना मी एक डब्बा घेतलेला आहे, डब्याच्या साहाय्याने मी हे कट करून घेते, कारण मी एक साईड सर्व करंजा करणार आहे, त्यामुळे मी अशी मोठी चपाती लाटून घेतली आणि त्यानंतर असे गोल गोल अशा मी ह्या पुऱ्या आहेत ह्या कट करून घेणार आहे. जे पीठ आहे हे आपण काढून घेऊया आणि दोन मस्त अशा ह्या पुऱ्या आहेत ह्या रेडी झालेल्या आहेत. आता आपल्याला करंजी भरायची आहे. करंजी भरण्यासाठी मी इथे आपल्याला सारणसुद्धा रेडी आहे. आता एक चमचा इथे आपण सारण घालायचं आहे. हे बघा, आता जेवढं तुम्ही इथे पुरीमध्ये राहील, म्हणजे आपण ही पुरी बनवली आहे त्या पुरीमध्ये जेवढं राहील तेवढं घालायचं, पण एक चमचा आपल्याला बस होतो. आता बघा हे ना थोडंसं असं सारखं करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी सारण भरल्यानंतर हा वरचा भाग आहे तो आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरची अशा पद्धतीने दोन्ही हातामध्ये घ्यायचं, प्रेस करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने हाताने आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे, बोटाने अशी प्रेस करून घ्यायची. आणि इथे ना मी दुधाचा किंवा पाण्याचा वगैरे काही वापर न करता अशा पद्धतीनेच प्रेस करून घेतलेली आहे, कारण जर का तुमचं पीठ खूप छान मळलं असेल तर इथे आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा काही वापर करावा लागत नाही, फक्त असं बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. आता इथे ना मी करंजीच्या कटरच्या साहाय्याने मी इथे कट करून घेते. तुम्ही अशाच पद्धतीने ठेवली तरी सुद्धा चालेल, कारण एक साईडने आपल्याला करंजी बनवायची असेल तर. पण मी इथे ना थोडंसं मी अशी डिझाईन येते त्यामुळे छान वाटते, म्हणून मी करंजीच्या कटरच्या साहाय्याने ही कट करून घेते. ह्याला आपण चकतीसुद्धा म्हणतो. आता हे थोडंसं असं कॉर्नरने हे पीठ काढून घेतलं आणि मस्त अशी ही करंजी आहे ही रेडी झालेली आहे.
अशी मस्त अशी ही रेडी होते, पॅकसुद्धा होते. आता ही ना आपल्याला करंजी आहे ही बाजूला ठेवायची आहे आणि करंजी आहे ही आपल्याला झाकून ठेवायची आहे, कारण तळायला कसा वेळ जातो. आता आपण दुसरी पुरी घेऊया आणि दुसरी पुरीसुद्धा आपण भरून घेऊया. आता इथे ना मी पुन्हा इथे सारण घेतलेलं आहे. आता इथे ना माझ्याकडे दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते करंजी कशी भरायची. आता करंजीचा इथे माझ्याकडे ना साचा आहे, तर साच्यामध्ये आपण करंजी भरून घेऊया. तर ही साच्यामध्ये आपण करंजी बनवून घेऊया. इथे ना थोडासा मी तेलाचा हात लावलेला आहे जेणेकरून करंजी लगेच निघेल. आता इथे ना आपण काय करायचं, ही जे भरलेलं आहे ना त्याच्यामध्ये सारणासह आपण ही पुरी ठेवून द्यायची आणि त्यानंतर असं हे व्यवस्थित करून घ्यायचं. हे सारण आहे व्यवस्थित करून घ्यायचं, हे बघा अशा पद्धतीने. आता हे माझ्याकडे ना थोडंसं मोठा साईज आहे, ह्याच्यापेक्षा लहान साईजसुद्धा मिळतात. आता इथे आपण ना हे भांडं आहे हे फोल्ड करून घ्यायचं, पुन्हा असं जवळ घ्यायचं, पुन्हा हे सारण आहे एकत्र करायचं, जवळ करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित करायचं. त्यानंतर हे प्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि जेवढं तुम्हाला हे पीठ दिसते हे काढून घ्यायचं आहे. हा करंजीचा साचा बंद केल्यानंतर अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित हे पुरी लाटलेली आहे ती व्यवस्थित एकमेकांना सारण भरल्यानंतर हे चिकटलं पाहिजे, कारण इथे मी पुन्हा पाण्याचा किंवा दुधाचा कसलाही वापर नाही केला. आता हे थोडंसं एक्स्ट्रा पीठ दिसते हे आपण काढून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण आता करंजी आहे ही खोलून बघूया आणि मस्त अशी ही करंजी रेडी झालेली आहे, बघू शकता. आणि खूप छान अशी इथे डिझाईनसुद्धा आलेली आहे. आता इथे मी थोडासा तेलाचा अगोदरच हात लावला होता साच्याला, त्याच्यामुळे ना करंजी ही चिकटत नाही आणि खूप सुंदर अशी ही करंजी रेडी होते. डिझाईनसुद्धा खूप छान येते, कारण वेगवेगळ्या प्रकारचे साचे असतात त्यामुळे वेगवेगळी अशी डिझाईन येते. आता ना दोन करंज्या रेडी झाल्यात, पुन्हा आपल्याला बाकीच्या करंज्या बनवायच्या आहेत. त्याच्यासाठी पुन्हा ही चपाती मी लाटून घेतली आहे, कारण चपाती अशी मोठी लाटून घेतली ना का आपल्याला इझी होते आणि फटाफट करंज्यासुद्धा बनवल्या जातात, कारण पुऱ्या कशा लहान लहान बनवायच्या तर वेळ जातो, म्हणून अशा पद्धतीने लगेच रेडी होतात. आता हे गोल गोल असं मी पुन्हा वाटीच्या साहाय्याने हे कट करून घेतलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. इतकी सोपी ही पद्धत आहे. आता पुन्हा एक मी पुरी घेतली आहे, ह्याच्यामध्ये पुन्हा आपण सारण भरून घेऊया. एक चमचा इथे मी सारण भरते. आता तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे भरू शकता. त्याचप्रमाणे आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. करंजी ही आपण वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन करून बनवू शकतात. आता वरचा भाग आहे हा पुन्हा मी वरती घेते आणि अशा पद्धतीने याला प्रेस करते. बघू शकता, हे बघा इथे सुद्धा मी पुन्हा दुधाचा वगैरे कसलाच वापर केला नाहीये आणि हे प्रेस करून घेते. अशा पद्धतीने आपण असं बोटाच्या साहाय्याने आपण घट्ट असं दाबून घ्यायचं आणि त्यानंतर आता मी तुम्हाला एक छान अशी डिझाईन दाखवते. डिझाईन म्हटलं तर आपला हा अंगठा हा घ्यायचा, इथे थोडासा प्रेस करून घ्यायचं आणि हा बोट आहे हा बोटच्या साहाय्याने आपला हा मध्ये ठेवायची, ही दोन बोट आहे ही खाली घ्यायची आणि इथे अंगठ्याच्या साहाय्याने इथे प्रेस करायचं. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला दिसतं का? हे बघा ही असा अंगठा आहे हा दाबत जायचा आणि हे फोल्ड करत जायचं आहे, जेणेकरून ह्याची डिझाईन आहे खूप छान येते. अशा पद्धतीने हा अंगठा फक्त वापरायचा आहे, अंगठ्याने आपल्याला प्रेस करायचा आहे, थोडंसं असं खेचायचं.
शेवटला इथे प्रेस करून घ्यायची आणि करंजी मस्त अशी रेडी झाली आहे आणि डिझाईन बघू शकता किती सुंदर अशी आलेली आहे. इथे मी तुम्हाला आता ज्या करंज्या बनवून दाखवल्या त्या चपाती कशी बनवायची त्याचप्रमाणे कशा कट करायच्या ते दाखवलं आहे. आता तुम्हाला इथे ना जर का छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे असेल तरीसुद्धा चालेल. थोडंसं पीठ मळून घ्यायचं आणि त्यानंतर अशी थोडीशी अशी लाटणीने लाट असं हातानेच आपण असं सारखं करून घ्यायचं आणि त्यानंतर एक साईज असे आपण हे चाकूच्या साहाय्याने असे गोळे कट करून घ्यायचे. ह्या तुम्ही कट करताना त्या झाकून ठेवायच्या आहेत. आता इथे एक गोळा घ्यायचा आणि थोडंसं पीठ आहे हे आपण लावून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. खूप मैद्याचा इथे वापर करायचा नाही आहे, अगदी थोडासा करायचा, लाटण्यापुरताच आपल्याला. ही पुरी आहे आता ही आपल्याला लाटून घ्यायची आहे, गोल करून अशी मी लाटून घेते. आता इथे सुद्धा आपल्याला अगदी पुरी आहे ही जाडसर लाटायची नाही आहे, तर पातळ अशी लाटून घ्यायची आहे. आता ही पुरी आहे मी बनवून घेतलेली आहे, आता ती पातळ अशी ठेवलेली आहे. आपल्याला सारण करंज्या झाल्यात ना तेवढ्या आपण तळून घेऊया, कारण एकदम करंज्यासुद्धा बनवून ठेवायच्या नाही, त्या कोरड्या पडतात आणि ह्या नंतर ना ह्या आपल्या फाटल्या जातात. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची टीप आहे. आता जेवढ्या झाल्या तेवढ्या मी तळून घेते. करंजी तळण्यासाठी मी एक कढई घेतली आहे आणि तेलसुद्धा गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे का ते कसं समजायचं, तर थोडंसं ह्याच्यामध्ये मी पीठ घालते आणि पीठ आहे बघू शकता हे लगेच वरती येतं, म्हणजे तेल मस्त असं तापलेलं आहे. आता इथे ना आपल्याला पुन्हा तेल तापल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला करंज्या आहेत ह्या तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळताना सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की करंज्या जेवढ्या कढईमध्ये राहतील ना तेवढ्या आपण तळून घ्यायच्या. त्यामुळे काय होतं तर करंजी आहे ना ती एकसारखी तळली जाते. जेवढ्या कढईमध्ये करंज्या राहतील तेवढ्या मी टाकून घेतल्यात आणि बघू शकता एकही करंजी आहे ही फुटलेली नाही आहे. अधूनमधून हा झारा आहे तो करंजीभोवती फिरवत राहायचं, जेणेकरून अशा मस्त अशा करंज्या आहेत ह्या फुगल्या जातात. आता एक साईडने हा मस्त करंजी आहे ही तळलेली आहे, मी पलटी करून घेते आणि असा लालसर कलर येईपर्यंत ह्या करंज्या आहेत ह्या आपल्याला तळून घ्यायच्या, जेणेकरून ह्या करंज्या आहेत ना खूप छान आणि खुसखुशीत अशा होतात. असा हा कलर येईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. करंजी आहे गोल्डन कलर येईपर्यंत मी तळून घेतली आहे. आणि सर्वात दुसरी टीप म्हटलं ना तर ज्यावेळेस ही डिझाईनची करंजी असते ना ती नेहमी ना व्यवस्थित तळून घ्यायची, कारण काय होतं ही बऱ्यापैकी हा इथे ना जाडसरपणा येतो आणि ही करंजीचा भाग आहे ना हा भाग हा तळायचा राहतो, त्याच्यामुळे ना हा समस्त असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला ही करंजी आहे ही तळून घ्यायची. आता इथे ना मी टिश्यू पेपर घेतलेले आहे, ह्या करंज्या आहेत ह्या आपण तळलेल्या काढून घेऊ आणि बाकीच्या दुसऱ्यासुद्धा तळून घेऊया. बाकीच्या ज्या आपण करंज्या बनवल्या त्यासुद्धा तळून घेऊया. सर्व करंज्या आहेत आपल्याला मीडियम टू लो गॅसवर आपल्याला करंज्या आहेत ह्या तळून घ्यायच्या आहेत.
सर्व करंज्या आहेत तळून घेतल्या आणि मस्त अशा करंज्या आहेत रेडी झाल्या आहेत. इतका गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे, जेणेकरून ना ह्या खुसखुशीत होतात. आणि त्याचप्रमाणे ह्या पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला एका डब्यामध्ये पॅक बंद करायचं, जशाच्या तशा खुसखुशीत अशा करंज्या राहतात.
व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व टिप्स आहेत ते फॉलो करा, म्हणजे
त्यामुळे काय होतं तर करंजी बघू शकता एकदम मस्त अशी खुसखुशीत अशी करंजी आहे ही रेडी होते. इथे ना मी सर्व ज्या करंज्या बनवल्या ना त्या कातणीच्या साहाय्याने कट करून घेतल्यात आणि एक 3-4च मी डिझाईन करून घेतलेली, कारण मला कातणीच्याच करंज्या खूप आवडतात म्हणून मी सर्व ह्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी खुसखुशीत करंजी कशी बनवायची ते सर्व टिप्ससहित दाखवले आहे आणि अतिशय म्हणजे अतिशय सुंदर अशी ही करंजी झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. त्याचप्रमाणे लाईकच्या बाजूला एक हाईपचं बटन येतं ते देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही करंजी कशी बनवायची ती माहिती मिळेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.